Nashik शिक्षक पदवीधर मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारास विद्यमान आमदाराने आयुक्तालयातच मारहाण केल्याचे आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केले असून या घटनेमुळे शिक्षक मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. मात्र आमदार किशोर दराडे यांनी सदर आरोप फेटाळले आहेत. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी कोपरगाव तालुक्यातील किशोर दराडे नामक एका व्यक्तीने आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नाशिक आयुक्तालय गाठले. तेथे उपस्थित नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी सदर व्यक्तीस मारहाण केल्याचे आरोप विवेक कोल्हे यांनी केले असून सदर आरोप आमदार किशोर दराडे यांनी फेटाळले आहे. दरम्यान सदर मारहाण झालेल्या व्यक्तीने मारहाण कोणी केली याबाबत नाव सांगण्यात असमर्थता दर्शवली आहे. दरम्यान नाशिक येथे झालेल्या प्रकरणाचे लोण कोपरगाव येथे पोहोचल्याचे दिसून आले. यात प्रामुख्याने आमदार नरेंद्र दराडे यांनी कोल्हे यांचे परंपरागत विरोधक असलेले आमदार आशुतोष काळे यांच्या यंत्रणेशी संपर्क साधून सदर कोपरगाव येथील किशोर दराडे नामक व्यक्तीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत कोपरगाव येथील साई तपोभूमी येथील आमदार काळेंच्या कार्यालयात काळे समर्थक तसेच आमदार नरेंद्र दराडे व त्यांचे समर्थक आणि साईबाबा कॉर्नर परिसरात विवेक कोल्हे समर्थक मोठ्या संख्येने जमले असल्याने नागरिकांमध्ये विविध चर्चा रंगत होत्या.
आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता. मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो, परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार त्यांना धक्काबुक्की होती आहे, त्यांचा चष्मा तुटलेला होता, त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते आणि हे खेदजनक आहे. हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते आणि अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना आहे.
एका त्या माणसाच्या जीवाला सुरक्षा आता जीवाला धोका आहे, तुम्ही काही सुरक्षेची मागणी केलेली आहे का किंवा त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी?
नाही, मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे. किंबहुना उमेदवार असू, मी असू, गरीबातला गरीब असू, सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे. असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध किंवा अपक्ष निवडणुका होतील, म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
त्यांचा असा आरोप होता की त्यांनी स्वतःनीच बटणं तोडून घेतले.
आता असं मला वाटत नाही. हे सगळं राजकीय सावरासावर आहे, कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते, आतून लॉक लावलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आज कोणी बघायला नव्हतं, म्हणून आता ते काही सांगतील, परंतु मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने
येत्या काही दिवसात पण त्याला त्रास होऊ शकतो, त्याला मारहाण होऊ शकते. तर या दृष्टिकोनातून तुमच्या याला जबाबदार कोण असेल जर असं काही झालं घडलं तर?
निश्चितपणाने ज्यांनी त्याच्यावर दबाव आणला, ज्यांनी त्याच्यावर हा हल्ला केला, तेच लोक याला जबाबदार धरावे असं माझं मत आहे.
तुमचं काय आता भाजपने फॉर्म भेटलाय तुम्हाला, तुम्ही अपक्ष लढणार काय?
नाही, मी अपक्षच उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे, त्याच्यामुळं या निवडणुकीला मी अपक्षच सामोरे जात आहोत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हे भाजप.
बाबांच्याकडे आणि किशोर दराडे नावाला त्यांनी उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आलेली
हा,
नाही नाही, पण तुम्ही त्यांचे
कोपरगावकरांना.
पण
कपडे फाडले, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं.
नाही, माझा काय संबंध, माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
कानाखाली मारली असं
हां,
हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार.
कोणी त्याला गाडी टाकून आणलं?
आमचा करायचं काय प्रकार कोल्हेंनी.
हा, पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता माझ्या नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू, मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
त्यांचा त्याच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणतात की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, आमचेच लोक सांगते, त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारायचं काय संबंध
नाही नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे, त्यामुळे
म्हणून
त्याला काय?
तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही, मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही.
हां,
पाठवतो पाठवतो, इथं थोडासा राडा झालेला आहे,
माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत. मी काही केलंच नाही, नाही मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही त्याचा.
तुम्ही यांना जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले.
कोण नाही, नाही नाही, खाली तो येत होता, भगवंतासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबलात, त्याला
पकडून घेऊन आले मग
अर्ज भरला मी माझा, हा परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी
माघार घेण्यासाठी. हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
पण त्या कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
थांबलेलो नाही. कोल्ह्यांना पाहिलं, ते 72पासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची, दराडेंना मत नाही द्या, मला मत नाही दिलं तुमचा ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जगजाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमची स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी नाही,
तुमचे स्टिकर त्याच्यावर.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे तो गाडी.
हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले, हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते.
ते आमच्यापेक्षा हा तो आमच्याच नाव, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचाच प्रचार चालू केला.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे सगळं तुमची प्रचार. नाही नाही, तुमचा ती गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकत चेक करा.
नाही नाही, तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
एकही नाही, एकही गाडी नाही आमची. कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकत चेक करा.
साहेब, तुमचे स्पीकर होते.
पद्धतीनं ते तिथं.